shev bhaji बनवायची आहे ती पण हॉटेल स्टाईल, मस्त चमचमीत झणझणीत अशी ही shev bhaji बनवलेली आहे. एकदा नक्की पहा, तुम्हालाही खूप आवडेल. नेहमी नेहमी त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, मग काहीतरी वेगळंच खावासं वाटतं, चमचमीत असं. तर ही shev bhaji तुम्ही नक्की बनवून खाऊ शकता, जबरदस्त टेस्टी लागते. बघू शकता याचा कलर किती मस्त आलेला आहे. असं zanzanit shev bhaji एकदा नक्की बनवा आणि एन्जॉय करा. आणि जर रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, घ्यायची एक कढई, त्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा तेल. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. गरम झालं की यामध्ये आपण घालणार आहोत कांद्या. तर इथे ना 2 मध्यम आकाराचे कांदे मी असे उभे चिरून घेतलेले आहेत. आपण शेवभाजीसाठी पहिली चटणी बनवून घेऊया. तर कांदे आपल्याला चांगले असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस मिडियमवरती ठेवलेला आहे आणि ना मिडियम गॅसवरती अशी ही मस्त अशी चटणी आपण भाजून घेणार आहोत. तर कांदा बघा थोडा मऊ झाल्यानंतर यामध्ये घालते मी 8-10 लसणाच्या पाकळ्या, सोबतच ना 1 इंच आल्याचे तुकडे बारीक करून घेतलेले आहेत, तेही यामध्येच घालायचे आहेत. आपण आलं लसूण पेस्ट घालू शकता, पण असं जेव्हा ताजं आलं लसूण वगैरे वापरून जेव्हा आपण ही चटणी बनवतो ना तेव्हा शेवभाजीची टेस्ट एकदम जबरदस्त होते. तर हे बघा आलं लसूण कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता हा कांदा थोडा बघू शकता मस्त असा लाल झालेला आहे. तर यामध्ये आपण घालणार आहोत काही खडे मसाले, म्हणजे गरम मसाले, ताजे गरम मसाले घालायचे, त्याचं जे टेस्ट मस्त येते. त्यासाठी मी एक मोठा चमचा धणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, शहा जिरं घेतलं, त्यानंतर अर्धा चमचा खसखस, छोटा दालचिनीचा तुकडा, लवंग थोड्याशा आणि काळी मिरी. हे ना प्रमाण असं थोडं थोडंसं घालायचं, अर्धा अर्धा चमचा एवढं. मस्त टेस्टी आपली shev bhaji तयार होते. आता हे सर्व तुम्हाला नसेल घालायचं तर मग तुम्ही डायरेक्ट गरम मसालाही घालू शकता भाजी बनवताना, पण असं मसाला घालतो ना त्या छान भाजीला टेस्ट येईल. सोबतच ना थोडंसं आपण अर्धा छोटा कप एवढं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता इथे ना आपल्याला सुकं खोबरंच वापरायचं आहे. सुक्या खोबऱ्यामुळे जी चटणीची टेस्ट येते ना भाजीला मस्त लागते, त्यामुळे मी इथे सुकं खोबरं घातलेलं आहे. तर सुकं खोबरं आणि कांदा आपलं वाटण छान भाजून झालेलं आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे बरं का. त्यानंतर मिक्सर जारमध्ये घालायचं आहे, गरम असताना वाटायचं नाही. आणि यामध्ये घालायची खूप सारी कोथिंबीर. तर एक मोठी मुठ्ठी भरून मी कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये आता घालूया पाणी आणि एकदम बारीक वाटायचं बरं का, कारण यामध्ये आपण खडे मसालेही घातलेत ना, त्यामुळे शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही सुरुवातीला. तर हे बघा मस्त एकदम बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. आता वळूया परत गॅसकडे. तर गॅसवरती आपण ठेवलेली आहे परत कढई, त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेले आहे मोठे. आता इथे ना शेवभाजीला थोडंसं तेल जरा जास्त लागतं, म्हणजे छान तरी येते. आता या तेल तापलं की यामध्ये घालायचं आहे जिरं. तर इथे मी मोहरी वापरत नाही आहे, लक्षात ठेवा, डायरेक्ट जिरं घातलेलं आहे. त्यानंतर 2 छोटे तेजपत्ते होते घातलेले आहेत.
आता इथे तुम्हाला आवडत असेल तर कढीपत्ताही तुम्ही घालू शकता. आता तेजपत्ता आणि जिरं चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजल्यानंतर यामध्ये आपण जे चटणी बनवून ठेवली होती ती घालून घ्यायची आहे आणि गॅस मिडियमवरती ठेवायचा आणि ही चटणी आपल्याला चांगली अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. बघा, गॅस मिडियमवरती ठेवला आहे, मस्त अशी चटणी आपण ही भाजून घेऊया. या पद्धतीने जर तुम्ही shev bhaji बनवलात ना तर नक्कीच बोटं चाटत राहाल, एवढी जबरदस्त टेस्टी लागते. आता ही चटणी चांगली तेलामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ही यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहे, सोबतच टोमॅटोही ॲड करायचा आहे. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. तर तुम्ही टोमॅटोची पेस्ट करूनही घालू शकता, आपण असं जेव्हा छोटं फोडी करून घालतो ना तेव्हा भाजीमध्ये खाताना छान लागतात. आता घालूया मसाले. तर छोटा पाव चमचा एवढा मी घालते हळद, 1 चमचा इथे लाल मिरची पावडर घालते मी, हा मालवणी मसाला आहे तो, आणि सोबतच 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, यामुळे ना भाजीचा कलर खूप छान येतो. आता मिक्स करून घेऊया मसाले. आता गॅस ना मी एकदम मंदवरती ठेवलेली आहे बरं का, कारण मसाले घातलेले आहेत, वाटणा चटणीमध्ये पाणीही नाही आहे, त्यामुळे करपू शकतो, त्यामुळे गॅस मंद करायचा आणि थोडा वेळ मसाले आपल्याला परतून घ्यायचे. त्यामध्येच आता आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. थोडं मीठ घालून घ्यायचं म्हणजे काय होईल, टोमॅटो चांगला सॉफ्ट होईल आणि लवकर शिजला जाईल. हे बघा, आता पाणी घातलं, मीठ घातल्यामुळे थोडंसं ओलसरपणा आलेला आहे ग्रेव्हीला. आता इथे मी घालते मिक्सर जारमध्ये घालून थोडंसं पाणी, जास्त नाही, छोटा पाव कप एवढं पाणी घातलेलं आहे. म्हणजे काय होईल, आपले मसाले वगैरे जळणार नाही, कारण आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे ना छान अशी शिजवून घ्यायची आहे. जेवढा वेळ तुम्ही चांगली शिजवाल ना तेवढीच तुमची भाजी टेस्टी होते, जराही घाई करायची नाही बरं का. आता यामध्ये मी घालते कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया थोडीशी. कोथिंबीर आपण वाटणामध्येही घातली होती पण वरूनही घालायची आपल्याला. आता मसाल्यांना छान असं शिजवून घेण्यासाठी यावरती झाकून आपल्याला 2 मिनटं चांगलीशी दणदणीत वाफ आणून घ्यायची, जे मसाले वगैरे सर्व व्यवस्थित शिजलं जाईल, यांचा कच्चेपणा निघून जाईल. ते बघा मस्त असे मसाले शिजले आहेत, बघू शकता याला छान अशी तरी सुटलेली आहे, म्हणजेच आपले मसाले चांगले तेलामध्ये भाजले गेलेले आहेत, ग्रेव्हीमध्ये छान असे शिजले गेलेले आहेत. आता मी काय केलेलं आहे, दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करत ठेवलेलं आहे, कारण यामध्ये ना आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे. आता मी काय करणार आहे माहिती आहे, इथे ना एक टोमॅटो असा मोठा चिरून घेतलेला आहे, एका टोमॅटोची 4 फोडी करून घेतलेले आहेत. असं भाजीमध्ये दिसायला सुंदर दिसतात, त्यामुळे जेव्हा आपण टोमॅटो घातले ना छोटे कापून तेव्हा घालायचं नाही, आता घालायचं. तर तेव्हा घातलं असतं ना तर हा टोमॅटो पूर्णपणे विरघळून गेला असता, आणि आपल्याला तसं नको आहे, मोठा दिसला पाहिजे, त्यासाठी आता घातलं आहे. आणि आता घालूया वरून गरम पाणी, बरं का, लक्षात ठेवा गरम पाणीच घालायचं आहे.
आता पटापट मिक्स करून घेऊया. हे बघा, मग आता ही ग्रेव्ही तुम्हाला किती पातळ ठेवायची आहे त्यानुसार ठेवू शकता, कारण ही ना जी शेवभाजीची ग्रेव्ही असते ना पातळच ठेवावी लागते, कारण यामध्ये शेव घातल्यानंतर ना ही ग्रेव्ही शोषून घेतात, त्यामुळे पातळ ठेवली आहे. आणि मस्त अशी उकळी आणून घ्यायची आहे. 5 मिनटं याला चांगलं असं उकळून घ्यायचं बरं का. ग्रेव्ही जेवढी तुमची शिजेल ना तेवढीच तुमची भाजी टेस्टी होती, हे लक्षात ठेवा कुठलीही भाजी बनवताना. आता ग्रेव्ही छान शिजल्यानंतर वरून परत थोडीशी कोथिंबीर घालते मी. पटापट मिक्स करून घेऊया. मस्त अशी आपली शेवभाजीची ग्रेव्ही ना छान अशी अजून आपण 2-3 मिनटं चांगली उकळली ना का गॅस बंद करायचं आहे आपल्याला. तर बघा मस्त तरीदार अशी आपली ही शेवभाजीची ग्रेव्ही झालेली आहे तयार. छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता. 5 मिनटं मी छान असं उकळी काढून घेतलेला आहे. आता ही जेवढी पातळ करायची तेवढी आपण करून घेतलेली आहे. आता करूया गॅस बंद आणि यानंतरच यामध्ये शेव घालायची आहे. जर उकळताना शेव घातलात ना तर मग शेव एकदम विस्कावून होऊन जाईल. आणि इथे ना मी अशी पिवळी शेव घेतलेली आहे, लाल शेव ही येते. तुम्हाला जर जास्त तिखट हवी असेल झणझणीत तर तुम्ही लाल शेवही घालू शकता. तर इथे मी घेतलेली आहे पिवळी शेव. आणि शेव लक्षात ठेवा, जेव्हा आपल्याला भाजी वाढायची आहे तेव्हाच घालायचं, नाहीतर शेव एकदम यामध्ये विरघळून जाईल आणि मग भाजी टेस्टी होणार नाही, पूर्ण जे ग्रेव्ही आहे शोषून घेईल. तर आता पटापट आपण ही सर्व करूया. बघू शकता मस्त अशी तरीदार अशी आपली shev bhaji तिखट झणझणीत तयार झालेली आहे. भाजीचा कलर बघू शकता काय सुंदर आलेला आहे आणि खरंच खूप टेस्टी लागते. पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर, माझ्या मुलांना तर पावाबरोबर आवडते, त्यामुळे मी ही पावाबरोबर सर्व करणार आहे. तर नक्की बनवा आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत ही झणझणीत अशी shev bhaji.